सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत रॉबिन हूड आणि त्याचे रंगेल गडी हे भारा भागवत यांनी अनुवादित केलेलं पुस्तक. मागच्या भागात आपण बघितलं की कोतवालाने एक शर्यत ठेवली होती, सामना ठेवला होता तिरंदाजीचा. त्याच्यात रॉबिन हूड जिंकला तर खरा, पण जरा गडबडच झाली आणि पळता भुई थोडी झाली. तो आणि धाकला जॉन परत ये पळत असताना धाकला जॉन जरा म्हणजे त्याच्या पायाला बाण वगैरे लागून तो जरा जखमी झाला, पण कसंबसं त्याला परत आणलं. पण रात्रीच्या त्या हजेरीमध्ये लक्षात आलं की विली नाही आहे तिथे त्यांच्यामध्ये. तर आता विलीचं काय झालं आहे? तर तो कोतवालाकडे होता आणि त्याला त्यांनी फाशी द्यायची ठरवली होती. इथपर्यंत आपण आलो होतो. तर पुढे बघूया काय होतंय. दुसऱ्याच दिवशी बारा वाजता बिली स्ट्युटलीला फाशी द्यायचं होतं. शहरात कडक बंदोबस्त होता. वेशीचे दरवाजे आज दिवसभर उघडणार नव्हते. रॉबिननं आपले गडी पूर्व दरवाजाकडे पण जंगलातच एकत्र जमवले होते. मिडेल तांबटाने मुद्दाम परजलेली धारेची तलवार प्रत्येकाजवळ होती. तीरकमठा होता हे तर सांगायला नकोच. चटकन ओळखायला येऊ नये म्हणून प्रत्येकानं आपल्या हिरव्या झग्यावरून काळी कांबळी पांघरली होती. काय करावं म्हणून रॉबिन विचार करत होता. इतक्यात शहराच्या बाजूनं एक तरुण भिक्षुक येताना दिसला. त्याच्या अंगात पायघोळ अंगरखा होता, डोक्याला मोठी थोरली काळी हॅट होती आणि तरी आपल्या अंगरख्याची कुंची एकसारखी वर ओढून तो आपलं तोंड झाकल्यासारखं करीत होता. डाव्या हातातल्या काठीला एक क्रॉस लावलेला असून त्याने ती काठी खांद्यावर धरली होती आणि उजव्या हातातल्या जपमाळेचे मणी तो ओढत होता. विली स्ट्युटलीचा भाऊ, म्हातारीचा दुसरा मुलगा पुढे आला आणि त्याने विचारलं, आज म्हणे शहरात एका पुंडाला फाशी जायचंय, खरंय का? खरं, त्याने दुसरीकडे पाहत वि सांगितलं. आता मी त्या उंच टेकडीकडून आलो ना, तिथनं आतलं दिसतं. मुद्दाम एक उंच झाड निवडून त्याच्या खाली फाशीची तयारी केली आहे. मला ते बघवे ना म्हणून आलो. बिचारा, मरताना त्याच्यासाठी मंत्र म्हणायला पण कोणी नाही, रॉबिन पुटपुटला. मग त्याने भिक्षुकाला म्हटलं, खरं पाहिलं तर तुम्ही तिथे थांबायचं आणि तेवढं तरी समाधान त्याला द्यायचं. तो लठ्ठेश्वर भटजी थोडाच त्याच्यासाठी मंत्र म्हणणार आहे. पण आत कसं जायचं? तो भिक्षुक म्हणाला. दरवाजे बंद आहेत. रॉबिन बेपर्वाईनं म्हणाला, करू काहीतरी, शक्ती आहे, युक्ती आहे. भिक्षुक जरा वेळ विचार करीत होता. तो एकदम म्हणाला, तर मग चला.
पण इकडून नको, या पूर्व दरवाजावर फक्त अगदी सक्त पहारा आहे. आणि बोलत बोलत त्यानं त्यांना मागच्या वेशीकडे नेलं. हाही दरवाजा बंदच होता, पण तो कधीच विशेष वापरत नसे, त्यामुळे तिथे उंच उंच वाळके रान वाढलेले होते. खंदकात पाणी होतं, तेही अगदी सुकून गेलं होतं. सर्वजण गवतात छपून राहिले. आर्थर मोची तेवढा पुढे गेला. वेशीच्या बुरुजाला लागून एक चांगली जाडजूड भक्कम वेल वर चढलेली होती. तिला लोंबकळून आर्थरने हा हा म्हणता वरचा बुरुज गाठला. नंतर दोन तडाखे आणून तिथल्या चौकीदाराचा निकाल लावणं म्हणजे त्याला मिनिटभराचं काम होतं. तेवढं झाल्यावर त्याच्या किल्ल्यांचा झुडगा घेऊन त्यानं सरळ तो मोठा लोखंडी दरवाजा उघडला. बाहेरच्याप्रमाणे आतही या बाजूला शुकशुकाट होता, कारण गावकऱ्यांची सगळी गर्दी दुसऱ्या कडेला फाशीच्या जागेकडे लोटलेली होती. त्याचा फायदा घेऊन या उघडलेल्या दरवाजातून रॉबिनचे टोळकरी भराभरा शहरात घुसले. आर्थर मोच्याने पुन्हा दरवाजा लावला. थोड्याच वेळात विली स्ट्युटलीला हत्यारबंद शिपायांनी ओढीत ओढीत नेलं. त्याचे दोन्ही हात मागच्या बाजूला बांधलेले होते. विली बिलकुल न घाबरता धीटपणाने पावलं टाकीत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर खिन्नता होती. तो आजूबाजूला पाही तेव्हा लोक त्याच्याकडे सहानुभूतीने बघत, पण ती कोरडी सहानुभूती आहे, आपल्याला मदत करण्याची कोणालाही छाती नाही आहे हे त्याला माहीत होतं. त्याच्या पाठोपाठ भाले घेतलेले शिपाई जात होते आणि सर्वात मागे घोड्यावर स्वार झालेले कोतवाल साहेब मोठ्या गुरमीत दाढीचे खुंट उपटीत चालले होते. दुसऱ्या एका घोड्यावर लठ्ठेश्वर भटजी होते आणि तिसऱ्या एका घोड्यावर होती ती कजाक कोतवाल कन्या. विलीला शिपायांनी एका बैलगाडीत उभा केला आणि झाडाला लोंबणाऱ्या दोरीचे कडे त्याच्या गळ्यात अडकवले. आता तेवढी गाडी हलवून दूर नेली की, पण तेवढ्यात एक नाजूकसा दिसणारा पोरगेला भिक्षुक पुढे आला आणि लठ्ठेश्वर भटजींपुढे वाकून म्हणाला, बिशप साहेब, अपराध्याला फाशी देण्यापूर्वी देवाजवळ मंत्र म्हटले पाहिजेत. बिशप साहेब गरम झाले. या या बदमाशासाठी मंत्र? मरताना कोणीच बदमाश नसतो. तरुण भिक्षुकाने शांतपणे सांगितले. आपण मंत्र म्हणणार नसला तर मी म्हणतो. म्हण, लठ्ठेश्वर भटजी किंचाळले. तुला ते पुण्य हवं असेल तर जरूर म्हण. लगेच तरुणाने चपळाईने गाडीत उडी मारली आणि जपमाळीचे मणी ओढीत ओढीत त्याने तोंडाने काहीतरी पुटपुट चालवली. बराच वेळ त्याचं हे झेंगट चाललेलं होतं. तेवढ्यात रॉबिन हुडची सगळी तयारी पुरी झाली असावी, कारण चक्कीवाल्याचा मुलगा मच गर्दीतून घुसून एव्हाना पुढे आला होता आणि म्हणत होता, जीते रहो विली, जीते रहो.
लगेच सगळीकडे एकच खळबळ उडाली. पकडा पकडा हरामखोरांना, रॉबिन हूड आलाय, नक्की रॉबिन हूड आलाय. कोतवालाने क्षणाचा वेळ न घालवता तलवार उपसली. आपल्या या इरसाल स्वयंपाक्याची जीभ केव्हा एकदा छाटून टाकतो असं त्याला झालं होतं. पण त्याच्या तलवारीचा पट्टा फिरायच्या आधीच मचने सुळकन त्याच्या घोड्याच्या पोटाखाली धडक मारली आणि दुसऱ्या बाजूने बाहेर पडून त्याचा हात हिसकला. जी तलवार त्याचा जीव घेणार होती ती आता त्याच्या हातात आली. ती घेऊन त्यानेही गाडीत उडी टाकली. फासाच्या दोऱ्या तोडल्या आणि तलवार विली स्टुटलीच्या हातात दिली. सुडाच्या बुद्धीने विली नुसता जळत होता. तो नेहमीच्या दुप्पट शौर्याने लढला आणि सपासप कितीतरी शिपाई कापून काढले. तेवढ्यात दोघा भालाईतांनी विलीवर हल्ला केला. त्यांनी विलीला दोन बाजूंनी भोसकून ठारच केलं असतं, पण तेवढ्यात रॉबिन तिथे आला आणि मग काय केलं त्यांनी माहिती आहे का? तलवारीच्या एका वाराने त्याने भाला धरणाऱ्याचा तो हाप हातच तोडून टाकला आणि त्याच वेळी कोणाचा तरी एक तीर सपाट्याने येऊन दुसऱ्या भालाईताच्या हातात घुसला आणि तोही जमिनीवर कोसळला. नंतर अगदी हातघाईची लढाई झाली. कोतवालाच्या शिपायांना वाटत होतं की काही झालं तरी आज दरवाजे बंद आहेत, हे पुंड शहरात कोंडलेले आहेत, लढून लढून किती लढतील, आता नाही तर मग, पण त्यांचा फडशा होणारच हे ठरलेलं. लढाई रंगात आली होती. इतक्यात शत्रूचा एक बाण जोराने आला आणि रॉबिनच्या मनगटात घुसला. तो तरुण भिक्षुक रॉबिनच्या अगदी जवळ उभा होता. त्यानं ते पाहिलं आणि घाबरून किंकाळी फुटली. पण रॉबिनने खालचा ओठ दा दातांनी दाबला, भात्यातून बाण काढला, धनुष्याला लावला आणि आपल्याला बाण मारणारा कोण हे नीट पाहिलं. कोतवाल साहेब अगदी खुशीत येऊन हसत होते. छान झालं, बरं वाटलं आज अगदी. काय रॉबिन, आता ताकद आहे का पुन्हा धनुष्य ताणायची? पण रॉबिनने धनुष्य ताणले होते इतकंच नाही तर बाण लावून सोडलाही होता आणि रॉबिनचा बाण कधी चुकायचा नाही. पण मनगट दुखावले असल्यामुळे त्यावेळी थोडासा चुकला. कोतवाल साहेबांची टोपी उडाली आणि डोक्याला किरकोळ जखम झाली. पण तेवढ्याने शत्रूच्या सैन्यात एकच गोंधळ माजला आणि त्याचा फायदा घेऊन रॉबिन आणि त्याचे सोबती पुन्हा पश्चिम दरवाजाकडे आले. तेथे आर्थर मोची चाव्या घेऊन तयार होता. त्यानं दरवाजा उघडला आणि ती टोळी मोठ्या धूमधडाक्यानं शरवूडच्या जंगलाकडे पसार झाली. पण दरवाजा बंद करायला आर्थरला वेळ सापडला नाही, कारण तेवढ्यात कोतवालाचे काही स्वार दौडत दौडत तिथे आले.
तेव्हा किल्ल्या फेकून देऊन आर्थर मोची आपल्या सोबत्यांना मिळाला आणि शरवूडकडे धावत सुटला. वाटेत रॉबिनची जखम पुन्हा व्हायला लागली होती. त्या तरुण भिक्षुकाने झटदिशी एक छोटा रुमाल काढून रॉबिनच्या हाताला बांधला. रॉबिन चमकला. त्याने तो रुमाल ओळखला होता आणि आता भिक्षुकालाही ओळखले होते. मेरियन, मी काय करू रॉबिन? मेरीन मेरियन त्याचा हात धरून त्याच्या डोळ्याकडे पाहत म्हणाली, मला या मोहिमेवर यायचं होतं आणि तू तर येऊ दिलं नसतंस. रॉबिननं नुसतं हसून तिच्याकडे पाहिलं. इतक्यात बापरे, आपण सापडलो, चांगलेच सापडलो असं कोणीतरी ओरडले. रॉबिननं पाहिलं, कोतवाल आणि त्याचे शिपाई तर जवळ येऊन पोचले होतेच, पण शिवाय उजवीकडे दुसऱ्याच एका सैन्याची हालचाल सुरू होती. ते पण शत्रूचे सैन्य समजायचे का? पण नाही, ते शत्रूचं सैन्य नव्हतं. सरदार साहेब सर रिचर्ड यांचं ते सैन्य होतं आणि सरदार साहेब स्वतः रॉबिनला खुणा करून बोलावीत होते. लगेच रॉबिन आपल्या रंगेल गड्यांना घेऊन तिकडे वळला आणि त्याने सरदारांच्या गढीवर हल्ला चढवला. सरदार साहेब स्वागत करायला पुढे आले आणि सर्व मंडळी गढीत सुखरूप पोचल्यानंतर त्यांनी गढीचे दरवाजे लावून घेतले. नंतर आपल्या पाहुण्यांना त्यांनी बुरुजावरच्या बैठकीत नेलं. तेथून बाहेरची गंमत छान दिसत होती आणि ती गंमत पाहण्यासारखी खरी होतीच, कारण रक्ताने न्हायलेला बोडका कोतवाल, म्हणजे डोक्याची टोपी काढून टाकली होती ना त्या रॉबिननी बाणानी, म्हणून तो बोडका होता. तर तो हुकूम देत होता, ए बेईमान सरदारा, उघडतोस की नाही गढीचं दार की फोडू ते? वॉरंट आहे तुमच्याजवळ? वॉरंट? वॉरंट? कोतवाल क्रोधाने गुरगुरला. मी नॉटिंगहॅमचा कोतवाल आहे माहीत नाही? सरकारी अंमलदार आहे आणि मी सरदार आहे हे माहीत नाही तुला? तू अंमलदार असलास तर नॉटिंगहॅमचा, माझ्या गढीवर तुझी काही सत्ता नाही, समजलास? चालता हो इथून. आणि सर रिचर्ड हा फार मोठा सरदार आहे हे कोतवाल जाणून होता. त्यामुळे त्यानं आणखी थोडी दमबाजी केली आणि मग आपले स्वर स्वार घेऊन आला तसा निघून गेला. रॉबिन दोस्ता, सर रिचर्ड रॉबिनला मिठी मारून प्रेमाने म्हणाले, तू मोठ्या उदार मनाने दिलेल्या मेजवानीची आज फेड करणार आहे मी. आणि खरोखरच मोठ्या मानकऱ्याला शोभेल अशा पाटा थाटाची मेजवानी त्या रात्री सर रिचर्डकडे झाली. शर शरवूडकर मंडळी आधीच रंगेल, त्यात नुकतीच लढून थकून आलेली, त्यामुळे त्यांनी अगदी उत्साहानं जेवणावर ताव मारला. सरदार साहेबांची स्थिती अलीकडे सुधारली होती आणि त्यांचे सर्व श्रेय रॉबिन्सलाच होते. रॉबिनचे पुन्हा पुन्हा आभार मानून त्याने चारशे पाऊंडही ते परत द्यायला लागले.
पण रॉबिनने हसत हसत सांगितले, मला ते अगोदरच परत मिळालेत. पण सर रिचर्डनी प्रेमानं दिलेली दुसरी एक भेट मात्र रॉबिन हुडच्या टोळीला घ्यावीच लागली. सरदार साहेबांनी त्या मंडळीला मुद्दाम आपल्या शस्त्रागारात नेले. तेथे भक्कम कोरे कर चकचकीत असे एकशे चाळीस तीर कामठे आणि एकशे चाळीस भाते रांगेनं मांडून ठेवलेले होते. सरदार साहेब म्हणाले, हे तुमचे आहेत. रंगेल गड्यांनी त्यांचा जय जयकार केला. लाखो मोहऱ्यांच्या थैल्या त्यांच्यापुढे आणून कोणी ओतल्या असत्या तरी त्यांना इतका आनंद झाला नसता जेवढा ते तीरकामठे आणि भाते बघून त्यांना मिळाला. तर अशा तऱ्हेने सर रिचर्डनी रॉबिनला मदत केली आणि रॉबिनची रॉबिननी त्याला जी मदत केली होती त्याचं थोडंफार परतफेड करायचा प्रयत्न केला. तर आजची गोष्ट इथे संपली. उद्यापासून आणखीन एखादी नवीन गोष्ट आपण सुरू करणार आहोत. तर भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.